तर नमस्ते मित्रांनो, आज आपण जात आहे गारगोटीपासून थोड्याच अंतरावर असलेले मधाचे गाव पाटगाव एक्सप्लोअर करण्यासाठी. या गावाला मधाचे गाव या ओळखीऐवजी दुसरी एक ओळख म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी मौनी महाराजांच्या स्मरणात बांधलेला मठ पाहण्यासाठी आज आपण जात आहोत. अधिक माहितीसाठी व्हिडिओ न स्किप करता पूर्णपणे बघत राहा.
दीवानापन.
ये धड़कन मिली है सिर्फ तुझे प्यार करने के लिए, ये आंखें मिली है बस तेरा दीदार करने के लिए.
ते पाटगावमध्ये आल्यानंतर मेन डोरमध्ये गाणिज्य मठ, इथून आपण सरळ या मार्ग दरवाजामार्गे आत आल्यानंतर इथे आपल्याला हे दिसेल एक आकर्षण मधाचे गाव पाटगाव. तिथून असं एक पटांगण आहे इथं इकडे या साईडला, लगेच राईट साईड इथे आपल्याला भेटेल हे. इथून आत जायचं असं बघूया आपण आत कसं कसं आहे. हे बघा, एकदम जुन्या काळातील पुरातन काळातील आहे हे, बघू शकता आपण. हे बघा, इथून आत सरळ आपण जायचं. हे बघा, छानसं मंदिर भेटलं आपल्याला. हे बघा, छानसं असं मंदिर आहे आत. इथून असं सगळं पटांगण आहे. हे बघा, इथून सरळ या दरवाजामार्गे परत आपण ह्या साईडला जायचं. हे बघा, किती पुरातन काळात आहे. लोकांना विचारता 400-450 वर्ष पूर्वीचं आहे. हे बघा, भव्य असं तुम्ही देखावा बघू शकताय. पूर्ण दगडी फाडीमध्ये अनोखं त्यावेळचं बांधकाम बांधलेलं गेलेलं आहे, बघू शकताय आपण. यांचं म्हणणं आहे की श्री मौनी महाराज व शिवाजी महाराजांची भेट इथे 1676 साली झाली. आणि महत्त्वाचं म्हणजे शिवाजी महाराजांचे प्रत्येक महत्त्वाचे प्रसंगाचे वर्णन असलेल्या 91 कलमी बखरीत संपूर्ण 76 कलम कर्नाटकाच्या यशस्वी स्वारीवर जाताना ते पाटगाव येथील सप्तपुरुष श्री मौनी महाराज यांचा आशीर्वाद घेऊन छत्रपती शिवाजी महाराज गेले होते. त्यांचे सविस्तर वर्णन आहे. या आशीर्वादामुळेच हा दक्षिण दिग्विजय यशस्वी झाला अशी त्यांची भावना झाल्याने परत येताना महाराज स्वतः मौनी महाराजांचे दर्शनास आले. पण त्यावेळी मौनी महाराजांनी जीवित कार्य पुरे झाल्यामुळे जिवंत समाधी घेतली. या समाधीवरती देवालय बांधण्याची सुरुवात स्वतः महाराजांनी केली असे बखरीमधील संपूर्ण कलम अन्य कोणा संतांचे भेटीबद्दल नाही. यावरून त्यावेळी आलेला असलेला मौनी महाराजांचा लौकिक व महात्म यात दिसून येते. बघू शकता आपण भित्ती असं किती सुवर्ण असं त्यावेळेचं बांधकाम केलेलं आहे. येथे मौनी महाराजांचं छोटंसं मंदिर आपल्याला पाहायला मिळेल, बघू शकताय आपण. त्यानंतर या बोर्डमध्ये बघू शकताय आपण मौनी महाराजांमध्ये आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्यामध्ये घडलेला संपूर्ण प्रसंग या बोर्डमध्ये नमूद केलेला आहे. असं संपूर्ण ह्यामध्ये सगळं लिहिलेलं आहे. तर मित्रांनो, पाटगाव साईटला आल्यानंतर मौनी महाराजांच्या या मठाला तुम्ही नक्की भेट द्या. खूप सुंदर असं भव्य बांधकाम येथे केलेलं आहे आणि खूप सुंदर असा मठ देखील आहे. आणि सांगायचं म्हणजे पाटगावच्या थोड्याशाच अंतरावर एक रांगणा किल्ला देखील तुम्हाला पाहायला मिळेल, एक्सप्लोअर करण्यासाठी मिळेल. तुम्ही अवश्य या रांगणा किल्ला, त्यानंतर पाटगावमधील मौनी महाराजांचा मठ तुम्ही नक्कीच बघायला या. खूप छान असं भव्य असं बांधकाम आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.